एकनाथ शिंदे यांच्या नाराजगीचे नेमके कारण काय? त्यांनी राजीनामा दिल्याबद्दलची तर ही नाराजगी नसेल तर बघूयात या खास रिपोर्टमधून. maharashtra च्या राजकारणात सध्या एक फोटो चर्चेचा विषय ठरला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा एक फोटो ज्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर नाराजगी स्पष्ट दिसते. हा फोटो पाहून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ही नाराजगी नेमकी कशामुळे? आज आम्ही या फोटोमागील इनसाइड स्टोरी उघडणार आहोत. नमस्कार, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात A I N news.
A I N news, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला असून मात्र आतापर्यंत नवा मुख्यमंत्री कोण होणार हे अजून देखील पडद्याच्या आड आहे. त्यावर उपाय म्हणून अमित शहांच्या घरी दिल्लीत जी बैठक झाली त्यात एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तिघांनीही आपली हजेरी लावली. या बैठकीचे जे फोटो माध्यमांना दिले गेले त्यावरून एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती म्हणजे शिंदे आनंदी नाहीत. फडणवीस, अजित पवार दोघेही हसऱ्या चेहऱ्याचे दिसत आहेत, पण शिंदेच्या चेहऱ्यावर हास्य नाही. मुख्यमंत्रीपद हातून जात असल्याची जाणीव दिसते. या फोटोतूनच जे दृश्य दिसत आहे ते गेल्या आठवड्याभर पडद्यामागे चालू आहे याची कल्पना आपल्याला येते. फोटोतील हवामान काहीतरी गंभीर संदेश देतंय का, हा प्रश्न राजकीय चर्चांमध्ये ऐरणीवर आला आहे. नाराजगीचा हा भाव नेमका कोणत्या गोष्टीकडे बोट दाखवतोय? शिंदे गटातील अंतर्गत असंतोष, सत्तेत असताना येणाऱ्या आव्हानांचा हा तणाव, पक्षांतर्गत मतभेद यामागचं कारण आहे. आपण लक्षात घेऊयात की सत्तेत आल्यापासून शिंदे गटावर अनेक तणाव आहेत. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळतानाच गटातील नेत्यांशी संवाद आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे मोठं आव्हान आहे. याशिवाय विरोधकांची टीका आणि आगामी निवडणुकीचे दबावही जाणवत असतील. यावेळीचे शिंदे गटातील काही नेत्यांनी त्यांचे असंतोषाची अप्रत्यक्षपणे जाणीव करून दिल्याचं बोललं जातंय. मग या सगळ्यांना शिंदेच्या मनस्थितीवर परिणाम झालाय का? या फोटोमागील नेमकं कारण अजून स्पष्ट नाही. मात्र यामुळे निर्माण झालेल्या चर्चांनी राजकीय क्षेत्रात अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. तर पाहूयात पुढील मुख्यमंत्री कोण असेल. पुढील अपडेटसाठी बघत रहा A I N news.